हवामान खात्याच्या इशाऱ्याप्रमाणे आता राज्यभर अवकाळी बरसायला सुरुवात झालेली आहे आणि पुण्यात अवकाळी पाऊस पडला. विमानतळावर यामुळे गळती सुद्धा झालेली आहे. नवीन टर्मिनलवर देखील पाऊस पडला आणि त्यामुळे गळती झालेली आहे. विमानतळावरील ड्रेनेज लाईनमधून सुद्धा पाणी हे आता रस्त्यावर आलेलं आहे, धावपट्ट्यांवर आलेलं आहे. पुण्यात आज आणि उद्या सतर्कतेचा इशारा आधीच देण्यात आला होता. आज आणि उद्या या दोन तीन दिवसांमध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता पुण्यात वर्तवण्यात आली होती. आपण पाहतोय पुण्यात अवकाळी पाऊस बरसतोय. हवामान खात्यानं पुण्यात जोरदार पावसाचा इशारा दिला होता आणि त्याप्रमाणे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि विमानतळावरील ड्रेनेज लाईनमधून सुद्धा आता गळती होते. तसंच आज आणि उद्या पुण्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, पावसाचा इशारा तर दिलाच होता, मात्र विमानतळ परिसरात विशेषतः या पावसाचा परिणाम ड्रेनेज लाईनवर सुद्धा दिलेला आहे. याचा अर्थ ड्रेनेजचं सुद्धा काम व्यवस्थित झालं नव्हतं आणि म्हणूनच सगळीकडे विमानतळावर पाणीच पाणी पसरलंय.
अगदी बरोबर आहे. खरं तर पावसाळ्यापूर्वी कामं होण्यासाठी डेडलाईन जी आहे ती महापालिका दरवर्षी ठरवते, परंतु त्या डेडलाईन नंतर देखील ही सगळी कामं जी आहेत ती रखडलेली पाहायला मिळतात आणि यंदा देखील तशीच काहीशी परिस्थिती जी आहे ती पुणे आणि पुण्याच्या उपनगर भागांमध्ये पाहायला मिळते. जी कामं पावसाळ्यापूर्वी करणं आवश्यक होतं ती कामं अजूनही रेंगाळलेली पाहायला मिळतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांना जे आहे ते हाल सोसावे लागत आहेत. पुण्यातील अनेक भागांमध्ये अनेक रस्त्यांवरती अजून देखील ड्रेनेज लाईनची जी आहे ती कामं सुरू आहेत. अनेक भागांमध्ये रस्ते जे आहेत ते यासाठी बंद ठेवलेले आहेत. त्यामुळे पुणेकरांना मोठी गैरसोय जी आहे ती सामोरं जावं लागतंय. तशाच प्रकारचं पुणे विमानतळावरचं देखील दृश्य जे आहे ते पाहायला मिळतंय. पुणे पुणे विमानतळावर देखील अद्यापही ड्रेनेज लाईन जी आहे ती साफ नसेल झाली किंवा नवीन टर्मिनलचं उद्घाटन होऊन अजून एक वर्ष देखील झालेलं नाहीये, तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते टर्मिनलमध्ये कोसळताना अनेकदा पाहायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्याची फटका जो आहे तो पुणेकरांना मोठ्या प्रमाणामध्ये पडताना आपल्याला पाहायला मिळतोय.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पुण्यात अवकाळी पाऊस बरसतोय आणि त्यामुळे विमानतळ परिसरामध्ये गळती झालेली आहे. विमानतळ परिसरातले रस्ते जलमय झालेले आहेत. तसंच ड्रेनेजची कामं सुद्धा वेळेवर सफाईची कामं करण्यात आली नव्हती आणि त्यामुळे या दोन तीन दिवसातल्या पावसानंच ड्रेनेज लाईन सुद्धा आता उघड्यावर पडलेली आहे. ड्रेनेज लाईनमधनं सुद्धा पाणी येत आहे. आपण पाहतोय पुण्यात अवकाळी पाऊस बरसलेला आहे.